आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नांदेडमध्ये सभा होणार आहे आणि नांदेड लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारासाठी त्यांची आज ही सभा होणार आहे.
हम सब की ओर से हम सब मिलकर परम आदरणीय प्रधानमंत्री जी का स्वागत करेंगे. वर्धा लोकसभा क्षेत्र के हमारे प्रत्याशी श्री रामदास जी तडस, इनसे निवेदन है, कृपया हम सब की ओर से माननीय प्रधानमंत्री महोदय का स्वागत करें.
तर नांदेडमध्ये काय नेमक्या या सभेचा आढावा आहे, कशी तयारी सुरू आहे जाणून घेऊया. त्यासाठी थेट जोडले गेलेत आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते. सतीश, काय नेमकी नांदेडमधल्या सभेसंदर्भातली माहिती आहे?
अमरावती लोकसभा क्षेत्र के उम्मीदवार श्रीमती
पंतप्रधानांची आज सभा होतीये.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नांदेड आणि परभणी या ठिकाणी दोन जाहीर सभा घेणार आहेत. नांदेडचे महायुतीचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर आणि हिंगोलीचे महायुतीचे उमेदवार बाबूराव कोहळीकर यांच्या प्रचारासाठी नांदेडमध्ये या ठिकाणी जंगी जाहीर सभा होणार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये याच मैदानावर नरेंद्र मोदी
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
यांनी प्रचार सभा घेतली होती. त्या प्रचार सभेला प्रचंड अशी रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती. पुन्हा याच ठिकाणी आता नरेंद्र मोदी जाहीर सभा घेणार आहेत. या सभेला किती रेकॉर्ड ब्रेक गर्दी होते, नरेंद्र मोदी या सभेत नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि वेळोवेळी आपल्याकडून या संदर्भातल्या अपडेट जाणून घेत राहू.
स्वागत करेंगे.
तेव्हा आज नांदेडमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे.
वर्धा लोकसभा क्षेत्र के हमारे प्रत्याशी रामदास जी तडस, इनसे निवेदन है, कृपया हम सब की ओर से माननीय प्रधानमंत्री महोदय का स्वागत करें.
प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारासाठी आज नांदेडमध्ये पंतप्रधान येतात, त्यामुळे या ठिकाणी काय नेमका घोषणांचा पाऊस असेल हे बघणं महत्त्वाचं ठरेल.
अमरावती लोकसभा क्षेत्र के उम्मीदवार.